T V nine Maza live news मध्ये मी शिफा शेख चांद आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
आज ढाणकी येथे स्व थाबराजी नाईक निवासी दिव्यांग विद्यालय येथे सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्व दिव्यांग विद्यार्थी यांना फळे आणि खाऊ पदार्थ शाळेचे माजी विद्यार्थी साजिद शेख यांच्यातर्फे देण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विनोद गायकवाड, प्रस्तावना सय्यद अनिस आणि आभार प्रदर्शन पाईकराव सर यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन साजिद शेख, बूथ प्रतिनिधी व काँग्रेसचे नेते, शाळेतील सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग, युवा ग्रामीण पत्रकार संघ ढाणकी हे सर्व उपस्थित होते.